आणि आता मंत्री गिरीश महाजन बोलतायत आपण थेट जाऊया आहे ना श्रीरामनवमीला सुद्धा आपण बघितलं असेल मी भगवा झेंडा घेऊन नाचतो यात तू काय यात अवघं काय आणि मी जर म्हटलं की तुमच्याकडच्या लग्नामध्ये कोणकोण नाचलं तर मग तुम्ही त्यांना काय म्हणणार माझ्याकडे क्लिप आहे ना तसं आपल्याला चालेल का पण मी इतक्या खालच्या थरला जाणार नाही माझी जी पैसे कधी घसरत नाही आणि म्हणून मला वाटतं नैराज शेतून हे बोलत आहेत नैराश्य त्यांच्या म्हणजे नाशिकमध्ये त्यांना प्रभारी दिलेला आहे आणि तिथली सगळी त्यांची ती उतरती कळा जिथे पक्षाला लागलेली आहे त्यामुळे ते नैराश निराश झालेले आहेत हताश झालेले आहेत आणि त्यातून अशा प्रकारची स्टेटमेंट करतायत मी कालही सांगितलं मी गिरीश महाजन आहे पस्तीस वर्षापासून मी त्या ठिकाणी भाजपचा कार्यकर्ता आहे एकनिष्ठ आहे संघाचा स्वयंसेवक आहे मग मी मी इतका असा लेचापेचा माणूस नाही वीस वर्ष पंचवीस वर्षे मी सत्तेच्या विरोधात होतो मी त्या कालही सांगितलं की त्यावेळेला मला अनेक आमिषे दाखवली गेली आणि आता काही प्रश्न येतच नाही मला सगळा महाराष्ट्र ओळखतो माझे पक्षाचे सर्व नेते मला ओळखतात तुम्ही मला काय सांगतात आणि मागच्या वेळेत संजय राऊत म्हणले की मुख्यमंत्र्यांना करत होते मला मान्य उद्धवजींनी माझं म्हणजे ते खोटं बोलणार नाही त्यांच्यासारखं त्यांनी मला सांगावं मागच्या काळामध्ये मी त्यांना कधी फोन केला कधी निरोप दिला माझ्यावर एवढे खोटे गुन्हे दाखल करण्यात आले ते सगळे तुम्ही बघितलेलं आहेत काय काय झालं काय काय नाही मी कधी एकदा सुद्धा मी उद्धवजींना फोन केलेला नाही त्यांना निरोप दिलेला नाही का मला मदत करा म्हणून सांगितलेलं नाही असेल तर उद्धवजींनी सांगावं नाशिकच्या संदर्भाती आता करण्यात आलेली आहे त्यांच्या नाशिकमध्ये तुम्ही म्हणाला होत की ठाकरेगड जमीन होणारच आहे आणि म्हणून आता त्यांना माहिती आहे काय ते कुठे राहत नाही आणि म्हणून ते एकेकाची हकालपट्टी करतायत त्याला सांगता आलं पाहिजे पुढे की आम्ही त्याला काढलेला हा काय जाईल म्हणून पण तिथे राहायला आता कोणी उत्सुक नाही मला वाटतं संजय राऊत ज्या ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी असाच भूकंप होत आहेत ते, ते जातात तिथे प्रभारी म्हणून पक्ष संघटन करायला आणि सगळं विघटन त्या ठिकाणी होतं हे आपण बघितलेलं आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा लवकरच आपण बघा तेच होणार त्यांनी असा एक आरोप केला आहे की अभिषेक कौल नावाचा जो व्यक्ती आहे या व्यक्तीशिवाय फाईल जे आहे ते गिरीश महाजन हलवत नाहीत अनेक फाईल जे आहे ते त्यांनी तशाच पडून ठेवलेल्या आहेत आपत्ती त्यांनी आपत्ती विभागामध्ये साडेतीनशे फाईल पडू जर सांगितलेलं आहे माझी आपल्याला सगळ्यांना विनंती पत्रकारांना की माझ्या ऑफिसमध्ये जा आता कोणावर विश्वास ठेवायचा मी त्यांना तर काही सांगू शकत नाही तर तुम्हीच ऑफिसमध्ये जा माझ्या ऑफिसमध्ये किती फाईल पेंडिंग आहे ते बघा दोनशे नऊ फाईल आतापर्यंत माझ्याकडे आलेल्या होत्या मंत्रिपदाचा भार घेतल्यापासून त्यातल्या तर माझ्याकडे मी माहितीच मागवलेली आहे त्यातल्या जवळपास एकशे त्र्याण्णव फाईल वेळेत मंत्रिपुर कधीच गेलेला आहे सोळा फाईल पंधरा फाईल आता आहेत त्यातल्या जवळपास तेरा चौदा फाईल ह्या दोन तीन चार दिवसामध्येच माझ्याकडे आलेल्या आहेत असं काहीतरी वायफाट बोलायचं आणि त्यांना असंच आहे त्यांच्यावर कोणी काही बोललं की मग त्यांनी बेछूट आरोप करायचे पण बेभान आरोप करायचे सनसनाटी बसवायची मला सांगा हायकोर्टाने विरोधात निकाल दिला कोर्टाने दिला तर तिथला न्यायाधीश भ्रष्ट हायकोर्टाने निकाल त्याच्या विरोधात गेला मनासारखा नाही गेला तर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश भ्रष्ट सर्वोच्च न्यायालयाने काही विरोधात निकाल दिला त्यांच्या बाजू मनासारखा दिला नाही तर ते भ्रष्ट निवडणूक आयोग आहेत त्यांनी काही वेगळा निकाल दिला तर ते भ्रष्ट केंद्रामधले आमचे सर्वोच्च नेते आहेत ते सगळे भ्रष्ट मला कळत नाही आणि म्हणून या माणसावर कुणाचाही विश्वास त्या ठिकाणी नाही आहे कोण आहे मला ठीक आहे आहे मला माहीत आहे मागच्या काळात मंत्री असेल त्यांच्याकडे ते तिथे अस्थापने होते नव्हते मला माहीत नाही ते माझ्याकडे आले होते पण मी म्हटलं बाबा माझ्याकडे मी गव्हर्मेंटचा स्टॉप घेतलेला आहे मी असं कुणाला घेत नाही हे मागच्या काळात मी त्यांना बोलेलो आहे आणि तुम्ही सगळे माझ्याकडे असतात तुम्ही सांगा या माणसाला तुम्ही त्याच्याकडे माझ्याकडे बघितलं आहे का माझ्याकडे कोणत्या फाईल त्या ठिकाणी पेंडिंग आहेत उगंच काहीतरी खोटं बोलायचं रेटून बोलायचं बेछूट आरोप करायचे आणि म्हणून यांच्यावर यांच्या मुखपत्रावर आता कोणाचा विश्वास राहिलेला नाही आम्ही <coughs> तर ते कधी बघतही नाही वाचतही नाही भाऊ पुढे जर जे आहे ते संजय राऊतांचे निकटवर्ती होते परंतु तेच आता साथ त्यांची सोडतायत त्यामुळे अशा पद्धतीनं टार्गेट केलं जाते मी सांगितलं आहे ना नैराश्यातून हे करतायत तर ते त्यांच्या जवळचे होते आता त्यांनीच त्यांची हकालपट्टी करून टाकली त्यांच्या आपसातले खूप मोठे वाद आहेत आणि हे नाही आता बघा तुम्ही अनेक लोक अनेक जण अनेक पक्षाचे प्रमुख तिथले पदाधिकारी नगरसेवक हे आता त्यांना दिसेल त्यांच्या अशा वागण्या बोलण्यामुळे काय परिस्थिती त्यांच्या पक्षावर येते हे त्यांना दिसेल एकनाथ खडसे राऊतांकडे जर पुरावे नसतील तर मी स्वतः पुरावे देईल कोण खडसे म्हणतात तुमच्याबद्दलचे पुरावे मी देईल हो त्यांच्याकडे होते ना मागेच्यामध्ये हरवलं कुठे गायब झालं तर ठीक आहे ना आता ते आता मी काय म्हणू मोसरे भाई आहेत दोघं तरी करावं त्यांनी काय करायचं ते नाही का

आणि त्यानंतर मला वाटतं हा प्रश्न सुटेल कुठेतरी मिठाचा खडा युतीत अजिबात कुठे मिठाचा खडा नाहीये थोड्याफार कुरबुरी असतातच आता तीन पक्ष एवढे मोठ्या संख्येमध्ये आमदार आहेत आम त्यामुळे थोड्याफार या कुरबुरी होणार आहे कमी थोडंफार प्रमाणात होईल पण त्याचंही सोक्षमोक्ष झाल्यावर मला वाटतं निराकरण होईल आमच्यामध्ये कुठेही मिठाचा खडा नाही आहे आम्ही अगदी एक दिलाने एक मनाने या ठिकाणी काम करतोय का, का है है थी थी आहे। किती का मला वाटतं काल सुधाकर बडगुजर मुख्यमंत्री महोदयांना भेटले मलाही ते आधी भेटलेले होते आणि त्यामुळे यांच्या मनामध्ये किंतू परंतु आहे आणि तुम्हाला सांगतो अनेक लोक अजूनही मोठे पदाधिकारी हे या अवस्थेमध्ये आहेत या स्थितीमध्ये आहेत की आता हा पक्ष सोडावा नुसतं बडगुरांचा गडगुजरांचाच हा प्रश्न नाही आहे अनेक लोक आता या ठिकाणी नाराज आहेत यांना वैतागलेले आहेत आता मला सांगा संजय राऊतांचं कर्तृत्व काय हो बोलण्याशिवाय कुठलं सामाजिक कार्य कार्यकर्ते त्यांचं तुम्ही मला सांगा त्यांनी सांगावं तुम्हालाही माहीत आहे फक्त सकाळी बोलणं वाटतेल तसं बेछूट बेताल वक्तव्य करणं याशिवाय कशामध्ये त्यांचं काय त्यांचं कर्तृत्व काय म्हणजे ते माझ्याबद्दल एवढं बेताल बोलतात बोलतात ठीक आहे मी तर पस्तीस वर्ष आले मी लोकांची सेवा करतो मी लाखो लोकांच्या अस्पर्यचं शस्त्र केले ऑपरेशन केले मेडिकलचं माझं मोठं काम आहे सगळ्याच ठिकाणी मी कुठेही काय असेल तर मी कुठेही गुढी घ्यायला तयार असतो आमचं कामच आहे ते पण मला सांगा संजय राऊत सांगता मला पक्ष सेटने असं केलं तसं म्हणजे यांचं सामाजिक कार्य काय हे पण एकदा त्यांनी सांगावं ना कोणावरही आरोप करायचे अगदी पंतप्रधानांपासून गृहमंत्र्यांपासून मुख्यमंत्र्यांपासून साहेब सगळ्यांवर अजिद सगळ्यांवर बेछूट आरोप करायचे पण हे करत असताना आपण काय आहोत आपण काय करतो आहोत हे पण त्यांनी सांगितलं पाहिजे किंवा लोकांना तरी ते दिसलं पाहिजे तेव्हा लोक त्यांच्यावर विश्वास ठेवतील प्रश्न आहे की मुंबईमध्ये पडगा हे असं गाव आहे की ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात देशविघातक कारवाया होताना बघायला मिळतात त्या ठिकाणी सर्वसामान्य जरी गेले तरी जीवाला धोका असू शकतो अशा गोष्टी देखील बघायला मिळालेल्या आहेत त्या ठिकाणी कारवाई होणं अपेक्षित आहे सरकार काय कारवाई करतो पडगाड अनेक अनधिकृत कारवाई आजपर्यंत झालेल्या आहेत अनेक एजन्सी एनआय असेल किंवा सेंट्रल एजन्सी ज्या ठिकाणी छापेमारी सुद्धा केलेली आहे त्या अनुषंगाने हां हां हा हा नाही मला वाटतं त्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री मोदी सदा होम मिनिस्टर आहेत गृहमंत्री आहेत त्यांचंही लक्ष त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी आपण अनेक वेळेला बघितलेलं की खरं आहे त्या ठिकाणी काही असे लोक आहेत अनवॉन्टेड की त्या ठिकाणी राहत आहेत त्यांच्याकडून अशा काहीतरी अतिरेकी कारवायाचा सुद्धा संशय आहे आणि अनेक वेळा तिथे धाडी पडलेले आहेत मला वाटतं पुढच्या काळामध्ये निश्चित मुख्यमंत्री मोद्यांचं लक्ष त्या ठिकाणी पोलीस प्रशासन लक्ष घाले म्हणतात बडगुजर म्हणजे म्हटलंय आता बघा बडगुजर म्हणजे शिवसेना नाही आतापर्यंत बडगुजरांना फोन करत होते आता ज्या वेळेला पंचावीस आमदार सोडून गेले त्यावेळेला हे म्हणजे काय शिवसेना आहे का ज्यांना जायचं ते जा ह्या एका स्टेटमेंटमुळे सगळे शिवसेनेचे आमदार निघून गेलेत त्यावेळेला पंचाळीस लोक ज्या वेळेला फुटलेत आमदार फुटलेत त्यावेळेला त्यांनी काय ज्यांना जायचं त्यांनी जावं इथे थांबू नका था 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 तुमचा निर्णय तुम्ही घ्या हे सांगणारे राहतच होते आणि म्हणून सगळे आमदार निघून गेलेत त्यांच्या या अशा बेताल वागण्यामुळे त्या ठिकाणी ही सगळी परिस्थिती होते आणि ते माझ्यावर जे आरोप करता आहेत तुम्ही जे विचारतायत माझ्यावर जे आरोप करतायत कोणतो अभिषेक अभिषेक खरंच तो माझ्या कुठल्याही आस्थापनेवर नाही माझ्या ऑफिसमध्ये कधी येत नाही पूर्वीच्याकडे येतो त्यानंतर माझं सरकार बदलत ते खातं माझ्याकडे आल्यावर मी तर सांगितलं की बाबा तुझं तर इथे काम नाही तुझं इथे कामच नाही माझ्याकडे त्यामुळे त्याचं येणं माझ्या ऑफिसला नाही कार्यालयात नाही कधी भेट नाही पण आता कोणी इथे का आमच्या नावावर मागे कोण काय बोलतं कोण काय करतं अनेक लोक आहेत अनेक लोक आहेत की मंत्र्यांची नावं सांगून फोन करून कुठेतरी मग कोणाला तरी इथे आणून अनेक लोक नोकऱ्याचं आम्हीसुद्धा दाखवतात नोकरी देतो माझ्याकडे अनेक लोक आले की भाऊ तुमचं नाव सांगितलं असं झालं मी त्यांना पोलिसांकडे दिलं मी त्यांना काही ठिकाणी काही वेळेला त्यांना समोर उभारून त्यांचे पैसे परत द्यायला लावलेत असे काय लोक आहेत आणि सगळ्यात सगळ्यात ठिकाणी आहेत आता मी यांच्याबद्दल बोलणार नाही पण सगळ्या ठिकाणी काम होत असतं पण नेमका कोण आहे हा जळगावचा कोणी कॉन्ट्रॅक्टर आहे हे मला माहीत आहे मला माहीत नाही मी असं म्हणणार नाही हा पूर्वीच्या मंत्र्यांकडे त्या ठिकाणी स्थापनेवर होता आणि आता हे मला म्हणतात की त्याला फोन केल्याशिवाय सही होत नाही आणि तीन साडेतीनशे पैल या ठिकाणी अजून या ठिकाणी पेंडिंग आहेत मला त्यांनाच आवाहन करायचं आहे तुम्ही आपण स्वतः जाऊन बघा की माझ्या कार्यामध्ये फाईल होते काय ते ऑनलाईन आहे त्याच्यामध्ये मी कागद फाडून टाकला लगेच काही टाकून दिला असं होणार आहे का तुम्ही जाऊन बघा माझ्याकडे किती फाईल पेंडिंग आहे मी आत्ता माहिती घेतली पंधरा सोळा फाईल माझ्याकडे पेंडिंग आहेत त्यातल्या या चार पाच दिवसात झालेल्या चौदा पंधरा फाईल आहेत एकच फक्त फायर ब्रिगेडला पैसे द्यायचे की नाही ऑफिस बांधायला त्यांचं ते गोडाऊन बांधायला किंवा त्यांचं वर्कशॉप बांधायला त्या संदर्भात आमच्याकडे आमच्या माझ्या खात्यामध्ये हा विषय घ्यायचा का नाही या विषयावर चर्चा म्हणून मी त्या फाईलवर लिहिलेला आहे बाकी सगळ्या फाईलमध्ये एकही एक फाईल त्यांनी मला या खात्यामध्ये मला दाखवावी भाऊ मुंबई महापालिका आणि ठाणे महापालिकेचं एक समीकरण ठरल्याची माहिती समोर येते मुंबईमध्ये भाजप मोठा भाऊ असेल शिंदेंची शिवसेना जी आहे ती छोटा भाऊ असेल तर ठाण्यामध्ये शिंदेंची शिवसेना जी आहे ती मोठ्या भाऊच्या भूमिकेत असेल असं एक समीकरण ठरल्याची माहिती आता तुमच्याकडून जी बातमी मी बघतोय म्हणजे आता आमच्यामध्ये काय वरिष्ठांमध्ये कुठे मोठा भाऊ छोटा भाऊ मधला भाऊ आहे तो मला काही माहिती नाही पण माननीय मुख्यमंत्री महोदय मा आहेत माननीय उपमुख्यमंत्री महोदय मा आहेत दोन्ही ते सगळे पक्षाचे सर्व सर्व आहेत ते या बाबतीमध्ये निर्णय घेतील आणि मग ते सगळ्यांची भाऊबंदी ठरेल भाऊ एक सर्वे समोर आलाय अशी सध्या चर्चा आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र येतील मात्र भाजपचा एक सर्वे आहे जर उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र तर त्याचा जास्त फायदा भाजपलाच होणार आहे भाजपचा परिणाम होणार भाजपच्या जागा अधिक तुम्हाला सांगू का मला त्याच्या युतीबद्दल त्याच्या क्रियाबद्दल मला काही ते टिप्पणी करायची नाही पण भाजपसुद्धा आता एवढा सक्षम आहे महायुती आता एवढी सक्षम आहे त्या मी स्वबळावर ऐतिहासिक निर्णय म्हणजे जसा विधानसभेमध्ये एक इतिहास घडवला की इतक्या मोठ्या संख्येमध्ये एकशे सदोतीस अडतीस जागा भाजपच्या जा या ठिकाणी आल्यात आम्ही तिन्ही मिळून तर मग त्याचा आजपर्यंतचा उच्चांकच झालेला आहे तसाच उच्चांक तसाच इतिहास त्यावेळेला महापालिकेमध्ये आणि नुसत्या मुंबईत नाही मग तुम्ही मुंबई घ्या पिंपरी चिंचवड घ्या पुणे घ्या नाशिक घ्या नागपूर घ्या सगळ्या ठिकाणी या ठिकाणी होणार आहे मला वाटतं संजय राऊत तुम्ही अशी सगळी शक्ती वाया घालवण्यापेक्षा पक्ष संघटनेकडे लक्ष द्या कोणती महापालिका आणतात तेही सांगा फक्त बस पैशाच्या बळावर ईडीच्या बरोबर पैशा बळावा असं होत नसतं कधी असं कधी होत नसतं तुमच्याकडे सरकार होतं अडीच वर्ष मग आम्ही तर असं कधी रडत बसलो का आम्ही आणल्या नाही एकशे सर्वतीस जागा भाजपने निवडून आम्ही रडत नाही बसलो की तुमच्याकडे सरकार आहे तुम्ही माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केला देवदेजीच्या फाईल काढत बसले मला त्या ठिकाणी मोकामध्ये टाकलं मला बेल मिळाली म्हणून मी बाहेर आहे आम्ही रडत नाही बसलो आम्ही म्हटलं तुम्हाला की आम्हाला माफ करा का आम्हाला तुमच्या पक्षात घ्या हे तुमच्या सगळ्या कलपतीत गोष्टी आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या वायफाट बडबड करण्यापेक्षा पक्ष संघटनेकडे लक्ष द्या लढण्याची तयारी देखील आहे कारण पक्ष तेवढा सक्षम आहे मी महायुतीचं म्हटलं मी महायुती एवढी सक्षम आहे की आम्हाला इतिहास घडेल आम्ही एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी निवडून येऊन एवढ्या मोठ्या संख्येत आमचे नगरसेवक सगळ्या ठिकाणी निवडून तर लोकांचा विश्वास हा महायुतीवर आहे आमच्या कामांवर आहे मान्य मुख्यमंत्री महोदयांवर आहे मान्य साहेबाजी दर आहेत त्यांचा गट त्यांच्यावर आहे आणि म्हणून मला असं वाटतं की यावेळेला इतिहास घडेल सगळ्या महापालिका आम्ही एखादी ताब्यात घेऊ आणि त्याचबरोबर निवडणूक म्हणजे नगरसेवक निवडण्याची संख्या जे असेल त्याचा आम्ही विक्रम करू ज्या प्रकारे तर मंत्री गिरीश महाजन बोलत होते वेगवेगळ्या विषयांवर त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे भाजप आणि महायुती महापालिका निवडणुकीतही उच्चांक करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय आपल्यावर